Praise the Lord. सर्व पवित्र जनांना आज आजपर्यंत चाळीस दिवस उपास प्रार्थना अ, संपत आलेले आहेत आणि सध्या पवित्र सप्ताह चालू झालेला आहे. मग ह्या पवित्र सप्ताहाचं महत्त्व काय आहे किंवा पवित्र सप्ताह म्हणजे काय, याचं गांभीर्य, याचं पावित्र्य काय आहे, आपण त्याकडं थोडं लक्ष देणार आहोत. कारण शेवटचा हप्ता आहे आणि ह्या शेवटच्या हप्त्यामध्ये, ह्या शेवटच्या सप्ताहामध्ये प्रभू येशूने काय कामं केलेली आहेत, ती कामं म्हणजे सर्व मनुष्य जातीला संदेश आहे. आणि तो संदेश काय आहे आपण ते पाहणार आहोत. त्या ज्या दिवसासाठी प्रभू येशूला वधस्तंभ देणार आहेत त्या दिवशी तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्या दिवसा अगोदर ज्या गोष्टी आठवडाभर घडतात त्या गोष्टींचं महत्त्व रविवारपासून, जो झावळ्यांचा रविवार आहे तेव्हापासून तर पुनरुत्थान, पुनरुत्थान म्हणजे येशूचे पुन्हा उठणं इथपर्यंत हा कालावधी असतो. पाहूया आपण प्रियानो, झावळ्यांचा रविवार याकडे आपण पहिलं लक्ष आपलं केंद्रित करूया. पहिला दिवस धाव झावळ्यांचा रविवार. आणि पवित्र बायबलमध्ये जखऱ्या नऊ आणि नऊ मध्ये आम्ही पाहतो की येशूच्या जन्माच्या पाचशे वर्ष अगोदर जखऱ्या संदेष्ट्याने एक सुंदरसा एक भाक भाकीत म्हणा किंवा त्यांना आपण एक दृष्टांत म्हणा किंवा एक भविष्य त्या ठिकाणी वर्तवलेलं आहे की नऊ आणि नऊ मध्ये सियोन कन्ये आनंदाचा गजर कर, यरूशलेम कन्ये गजर कर, पहा तुझा राजा तुझ्याकडे येत आहे, तो न्यायी व यशस्वी आहे, तो लीन आहे, तो गाढवीच्या पिलावर म्हणजे शिंगरावर बसून येत आहे. हे भविष्य मत्तयकृत शुभवर्तमान याचा एकवीसावा अध्याय आणि एक ते अकरा वचनामध्ये पूर्ण झालेला मला पाहायला मिळतं. आणि म्हणून प्रियानो, प्रभू येशूचं येरुशलेमेमध्ये जो प्रवेश झाला त्या प्रवेशाचं महत्त्व अत्यंत याकडे लक्ष देणं गरजेची बाब आहे. ख्रिस्त प्रभू आहे हे त्याने कसं प्रकट केलेलं आहे? ख्रिस्त हा प्रभू आहे हे कसं प्रकट केलं? नंबर एक, तो म्हणतो की मीच शांतीचा देव आहे, मी चिर शांती आहे. ख्रिस्त प्रभू हाच विजयी असा देव आहे, मीच देवाची इच्छा पूर्ण करणार आहे आणि क्रुसाच्याही पलीकडे सार्वकालिक जीव देणारा मी मसीह आहे. हे त्याने येरुशलेमेमध्ये येण्याच्या दिवशी त्यांनी ते प्रकट केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे प्रियानो. आणि म्हणून सोमवारचा जो दिवस आहे त्या सोमवारी ज्यावेळेस येशूला आणि शिष्यांना भूक लागते त्यावेळेस ते अंजिराच्या झाडाकडे जातात आणि लांबून त्याला खूप चांगल्या प्रकारचं अंजीर त्याला पाहायला मिळतं झाड. की आता ह्या ठिकाणी सकाळची वेळ असते आणि हे बारा शिष्य आणि येशू त्या ठिकाणी जातो त्यावेळेस खूप अपेक्षाने, खूप अगदी उत्साहाने त्या ठिकाणी जातात. त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्या झाडाला कुठल्याही प्रकारे फळ दिसत नाहीये, फक्त हिरवगार दिसतं, फक्त मोठं डवडवीत दिसतं ते, परंतु त्या ठिकाणी फळ नसल्यामुळं येशू निराश होतो आणि येशू त्या झाडाला शाप देतो. लक्षात घ्या प्रियानो, कारण येशूची इच्छा ही होती की मला त्या झाडाला फळ पाहिजे होतं. आम्ही एक छोटंसं उदाहरण आपण पाहूया, कारण पवित्र बायबलमध्ये असे म्हटलेलं आहे की तो हंगामाचा समय नव्हता म्हणून त्याला फळ नसावं, हंगामाचा समय नव्हता. पण हा प्रभू देव आहे ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली, संपूर्ण सृष्टी निर्माण केली, त्याला हंगामाची गरज नाहीये. अवेळी आणि सुवेळी त्या झाडाने त्याला फळ देणे देणे कोणत्या परिस्थितीत, म्हणून तो त्या अपेक्षेने गेला होता. एक छोटंसं उदाहरण जर आम्ही पाहिलं की ज्या वेळेस काना गावामध्ये लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये द्राक्षरस संपला आणि द्राक्षरस संपल्यामुळं त्या घरधनीची धांदल उडाली आणि मग तो घरधनी आणि काही लोक आणि मारिया येशूकडे येतात आणि त्या वेळेस तो, तो सांगतो की आता या ठिकाणी आमचा द्राक्ष संपला, मी काय करावं. तो सरळ सांगतो की सहा रांजणं पाण्याची भरा आणि क्षणामध्ये पाण्याचे भरल्यानंतर येशू म्हणतो की पहा ते चाखून कसं आहे, तर तो द्राक्षरस पहिल्यापेक्षा आणि कधी न झालेला असा रुचकर आणि स्वादिष्ट अशा प्रकारचा द्राक्षरस तयार झाला. माझ्या भावांनो बहिणींनो, मला ह्या ठिकाणी हे म्हणायचं आहे की जर त्या पाण्याने येशूला ओळखलं, त्या पाण्याने हे ओळखलं की माझा बाप माझ्यासमोर आहे, माझा निर्माणकर्ता माझ्यासमोर आहे, लगेचच पाण्याचं रूपांतर द्राक्षरसात झालेलं आहे. असं अंजिराच्या झाडाने ओळखायला पाहिजे होतं की मला ह्या माझ्या बापाला निर्माणकर्त्याला फळ देणं आहे, आणि ते न मिळाल्यामुळं प्रभू येशू त्याला शाप देतो. आणि ज्या वेळेस सायंकाळच्या समय ज्यावेळेस रिटर्न ते येतात त्यावेळेस पेत्र म्हणतो की प्रभूजी, तुम्ही ज्या झाडाला शाप दिला ते वाळून गेलेलं आहे. लक्षात घ्या प्रियानो, आजची मंडळी आजची मंडळी फक्त विदाऊट फळांची डबडबीत आणि हिरवगार दिसतात, परंतु त्यांच्यामध्ये आत्मिक फळं नाही आहेत.
आणि ती जी आत्मिक फळं जर आम्ही पाहिलं तर गलतीकरांच्या पुस्तकामध्ये ते आत्मिक फळं आम्हाला पाहायला मिळतात. ती त्यांच्यामध्ये गलती पाच आणि बावीस ते तेवीस मध्ये प्रीती, लीनता, नम्रता, सौम्यता, विश्वासूपणा, इंद्रिय दमन हे जे काही फळं आहेत ते फळं पाहायला पाहिजे. ते कधी अवेळी आणि सुवेळी असायला पाहिजे. ते फळं प्राप्त होण्यासाठी, मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारचा हंगाम नको, अवेळी आणि सुवेळी तिने फळ दिलं पाहिजे. हा सोमवारचा संदेश आम्ही त्या ठिकाणी पाहतो. प्रिया, मी पाहतो पवित्र बायबलमध्ये की मंगळवारी, मंगळवार काय झालं माहितीये का? मंगळवारी येशू ज्यावेळेस मंदिरात जातो त्यावेळेस त्या मंदिरामध्ये क्रय विक्रय चालू असतो. त्या मंदिरामध्ये एक वेगळ्या प्रकारचा बाजार मांडलेला असतो आणि मग येशूला ते फार वाईट वाटतं. तो म्हणतो, माझ्या बापाचं मंदिर हे लुटारूंची गुहा झालेली आहे. आणि म्हणून तो हातामध्ये एक कोरडा घेतो, एक चाबूक घेतो, हँटर घेतो आणि खणाखण ते संपूर्ण ते चौरंग आणि कबूतर आणि त्या ठिकाणचे क्रय विक्रय बाजार तो चा चापकाने हाणून मारून तो तो त्या ठिकाणी स्वच्छ करतो. प्रियानो, आम्ही पाहतो की तो म्हणतो, हे जर मंदिराचा नाश झाला तर तिसऱ्या दिवशी मी हे मंदिर पुन्हा उभारील. म्हणजे तो स्वतःसाठी बोलत होता. लक्षात घ्या प्रियानो, पवित्र बायबलमध्ये आम्ही पाहतो पहिले करिंथ तीन आणि सोळा मध्ये की त्या ठिकाणी प्रेषित पौल म्हणतो की तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि जो कोणी त्या मंदिराचा नाश करेल तर मी त्याचा नाश करेल, कारण तुम्ही देवाचे पवित्र मंदिर आहात. लक्षात घ्या प्रियानो, आम्ही स्वतः देवाचे पवित्र मंदिर आहोत आणि हे मंदिराचा नाश करण्याचा अधिकार कोणाला नाहीये. मंदिर म्हणाल तुम्ही म्हणाल, अरे बापरे, आम्ही तर पापी आहोत, आम्ही तर वाईट व्यसना करतो. परंतु उत्पत्ती दोन आणि सात मध्ये म्हटलेला म्हटल्याप्रमाणे परमेश्वर ज्यावेळेस पृथ्वीवर जमिनीतून माती घेतला, माती चिखल केला आणि त्यामध्ये आपला श्वास फुकला, त्यावेळेस आम्ही जीवधारी मनुष्य झालो. प्रियानो, हे मंदिर त्याने हाताने बनवलेलं आहे. या मंदिरामध्ये क्रय विक्रय, वाईट व्यसन, मीपणा, अहमपणा, राग, तट, फुटी, पक्षभेद, घाणेरडी वाईट व्यसन, झारकर्म, व्यभिचार या मंदिरात नाही पाहिजे. स्वच्छ मंदिर पाहिजे. त्या मंदिराबद्दल तो त्या ठिकाणी बोलत आहे. मंदिराबद्दल त्याने संदेश आम्हाला दिलेला आहे. नंबर चार, बुधवारी त्याने काय केलेलं आहे? बेथानीमध्ये त्याने प्रवेश केला आणि बेथानी या ठिकाणी जाऊन त्याने एकांत प्रार्थना केली. आणि आम्ही पाहतो की त्याच दिवशी त्या अधिकाऱ्यांनी येशूला धरण्याचा, येशूला मारण्याचा कट रचलेला आहे. आणि यहुदा इस्करियोत जो आहे, जो फुटीर शिष्य, जो येशूच्या विरोधात चालणारा शिष्य, त्याचा त्यांनी वापर केला. हे बुधवारचा हा प्लॅन त्यांचा, येशूला ठार करण्याचा, येशूला मारण्याचा कट बुधवारी रचला जातो. बुधवारी हे सगळे त्यांचे विचार विनिमय आणि बुधवारी त्याला तीस रुपये देऊन त्याला कबूल करून घेतात आणि सांगतात की सगळे बारा शिष्य सारखे दिसतात, परंतु येशू कोण आहे त्याचं तू चुंबन घे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी बुधवारी ठरल्या जातात. पाहतो प्रिय नामे की पवित्र बायबलमध्ये आता गुरुवारचा दिवस जो उजाडतो त्या दिवशी काय काय घटना घडलेल्या आहेत. गुरुवारच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी येशू शिष्यांना सांगतो की एक असा हॉल तयार करा आणि त्या हॉलमध्ये, त्या रूममध्ये काही आपल्याला त्या ठिकाणी गोष्टी करायच्या आहेत. मग एका मालकाकडून तो एक हॉल घेतला जातो. येशू त्या ठिकाणी बारा शिष्यांना घेऊन बसतो आणि त्या ठिकाणी तो सर्व शिष्यांचे पाय धुतो. पाय धुणं म्हणजे लीनता, नम्रता आणि आपल्या मनातून एकमेकाबद्दलचा मत्सर, राग आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भावना दूर करणं आणि एकमेकासाठी एक सहनशीलतेने एकमेकाची काळजी घेणं आणि लीनतेचा एक धडा, नम्रतेचा धडा त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला शिकवलेला आहे. प्रियांनो, आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये मत्तय शुभवर्तमानाचा सव्वीसावा अध्याय आणि सतरा ते एकोणतीस मध्ये असं म्हटलेलं आहे की येशू त्याच वेळेस शेवटला भोजनही त्यांच्यासोबत करतो, शेवटली सहभागिता तो घेतो. हे गुरुवारच्या दिवशी झालेला प्रकार आहे. आणि आम्ही पाहतो की काही वेळाने गेथसेमने बागेमध्ये येशू ख्रिस्त जातो आणि त्या ठिकाणी प्रार्थना करतो, कारण त्याला माहिती असतं की मला आता धरून देण्यात येणार आहे, आता मी धरल्या जाणार आहे. कारण तीन वेळेस त्यांनी शिष्यांना सांगितलं होतं की मनुष्याच्या पुत्राला धरून देण्यात येईल आणि त्याची हालहाल करण्यात येईल. ती वेळ येऊन ठेपली होती आणि हे शिष्य ज्यावेळेस जातात त्यावेळेस ते येशू प्रार्थना करतो आणि हे झोपतात. लक्षात घ्या प्रियांनो, त्याच वेळेस त्या यहुदाला, यहुदा इस्करियोतला तीस रुपये दिले असतात आणि तो त्यांना येशूला धरून देतो. <clears throat> प्रियांनो, मी या ठिकाणी पाहतो की ज्या वेळेस येशूला अशा पद्धतीने धरून देण्याचा कट करतात त्यावेळेस पेत्र एक रोम शेप शिपाई असतो, त्याच्या कमरेची तलवार काढतो, उपसून घेतो आणि त्याचा एक कान कापून टाकतो. लगेचच प्रभू येशू तो कान उचलतो आणि त्याच्या कानाला कान लावून टाकतो आणि येशू ख्रिस्त त्या पेत्रावर रागवतो. लक्षात घ्या प्रियांनो, आम्ही पाहतो हे त्या दिवशी झालेल्या गोष्टी आहेत. आता त्याच दिवशी झालेल्या गोष्टी येशूला हन्नाच्या वाड्यात नेण्यात येतं, तेथून कैफाच्या समोर, तेथून पिलातासमोर, तेथून हेरोदासमोर आणि पुन्हा पिलातासमोर येशूला उभे करतात. हा माझा प्रांत नाही, हा माझा प्रांत नाही, तुम्ही याच्याकडे घेऊन जा, त्याच्याकडे घेऊन जा. अशा प्रकारे येशूची हेळसांड त्याच गुरुवारी केल्या जाते. आणि आम्ही पाहतो की लोकांचा आग्रह, लोकांचा आरडा ओरड, लोकांचा प्रचंड निषेध आणि निदर्शने ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना पिलात, त्याची जी बायको आहे, त्याची जी पत्नी आहे, अत्यंत अभ्यासू, विचारवंत आणि एक स्वतंत्र विचाराची ती स्त्री, तिने पिलाताला निरोप पाठवला. काय निरोप पाठवला? पिलाता, ज्या पुरुषाला तू वधस्तंभी देण्यासाठी जात आहेत तो पुरुष निर्दोष निष्कलंक आहे. सत सत विवेक बुद्धी सांभाळून त्याला शिक्षा ठोठवायची आहे. त्याच वेळेस पिलात एकदम घाबरून जातो आणि आपल्या पत्नीचे शब्द ऐकतो आणि एक घंगळ आणतो. त्या घंगळामध्ये पाणी असतं आणि हात धुवून तो म्हणतो, मी ह्या मनुष्याच्या माध्यमातून निर्दोष आहे. आणि हात धुवून तो मोकळा होतो, कारण येशू हा निर्दोष असतो. आणि पिलात त्या ठिकाणी त्या दोषातून मोकळा होतो असं त्या ठिकाणी दर्शवलं जातं प्रियानो. आणि मग लोकांच्या आग्रहास्तव त्या लोकांच्या ताब्यामध्ये अ येशूला देण्यात येतं. प्रिय, आम्ही पाहतो की शुक्रवारच्या दिवशी, शुक्रवारी काय झालेलं आहे? शुक्रवारी प्रियानो आम्ही या ठिकाणी पाहतो की येशू ख्रिस्ताला वधस्तंभी खिळतात. रोम शिपाई त्या ठिकाणी असतात, ते त्याच्या खांद्यावर वधस्तंभ देतात आणि कितीतरी लो दूर त्या टेकडीवर त्याला घेऊन जाण्यास सांगतात. आणि आम्ही पाहतो की त्या ठिकाणी त्याचे नातेवाईक, जनता, लोक आरडा ओरडा करत आहे, रडत आहेत, परेशान झालेले आहेत आणि एक दुःखित वातावरण, आक्रोश त्या ठिकाणी चालू आहे. आणि वधस्तंभावर त्याला त्या ठिकाणी टांगल्या जातं, त्याच्या डोक्यामध्ये काट्यांचा मुकुट घातला जातो. एकोणचाळीस फटके त्यांनी सहन केले असते, ज्या फटक्यांनी त्याच्या अंगातून रक्ताच्या चिळकांड्या, मांस बाहेर आलेलं असतं, संपूर्ण अंग चित्र विचित्र छिन्न विच्छिन्न झालेलं असतं प्रियानो. अशा रक्ताळ स्थितीमध्ये त्याला वधस्तंभावर त्या ठिकाणी दिलं जातं. लक्षात घ्या प्रियानो. आणि मग त्याची त्या ठिकाणी निंदा केल्या जाते, त्याची त्या ठिकाणी वस्त्र वाटले वाटले जातात. हा राजांचा राजा, हा प्रभूंचा प्रभू आहे अशी टिंगल त्या ठिकाणी केल्या जाते. प्रियानो, हा दो आहे शुक्रवारचा. आणि त्याच दिवशी आम्ही पाहतो की सर्व जगामध्ये वेगवेगळ्या भाषामध्ये वेगवेगळ्या रीतीने सात शब्द जे त्याने उद्गारलेले आहेत, सात चांगले वचन त्याने उद्गारलेले आहेत, सात त्याने ज्या महत्वाच्या गहन गोष्टी संदेश त्यांनी संपूर्ण जगाला दिलेला आहे, त्या ठिकाणी आम्हाला त्या दिवशी आम्हाला ऐकायला मिळतो. लक्षात घ्या प्रिय, हे फार मोठं सुवार्तेचं माध्यम या ठिकाणी आम्हाला आमच्या लक्षात आलं पाहिजे. दुसरी गोष्ट मी पाहतो की शनिवारी तिसऱ्या दिवशी दिवसापर्यंत रोम रोमी शिपाई त्या ठिकाणी असतात आणि मग ते राजे अधिकारी सांगतात की कडेकोट बंदोबस्त ठेवा, कदाचित येशूला त्याचे शिष्य येतील आणि घेऊन जातील आणि मग ते घेऊन गेल्यानंतर आणि मग तो जिवंत होईल आणि मग ते चोरून नेतील, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही कडेकोट बंदोबस्त ठेवा. म्हणून त्या धोंडीला सील लावलेलं असतं, राजाची सही त्या ठिकाणी असतो, शिक्का असतो आणि कडेकोट बंदोबस्त शनिवारच्या दिवशी त्या रोम शिपायाला सांगण्यात येतं. आणि मग रविवारच्या दिवशी पहाटेच ज्यावेळेस मारिया मगदलिया मारिया ह्या बहिणी येशूला पाहण्यासाठी जातात, त्यावेळेस माझ्या भावानं बहिणीनो एक देवदूत त्या ठिकाणी त्या धोंडीवर बसला असतो. एक मोठा भूकंप होतो, त्या भूकंपाच्या द्वारे ती धोंड सरकल्या जाते. पवित्र बायबलमध्ये मत्तय अठ्ठावीस एक ते पंधरा मध्ये जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी तो देवदूत म्हणतो, तुम्ही कोणाला शोधता? ती म्हणती, माळे दादा, आमच्या येशूला तुम्ही पाहिलं का? येशूला पाहिलं का? असं म्हटल्यानंतर ते देवदूत म्हणतात की तुम्ही जिवंताचा शोध मेलेल्यामध्ये का करता? तो तुमच्या अगोदर गालीला जाऊन पोहोचलेला आहे, जा. प्रियानो, आनंदाचा क्षण, इतक्या उत्साहाने आनंदाने ते पळत जातात, पळत जातात आणि शिष्यांना सांगतात. शिष्यांना माहिती झाल्याबरोबर पेत्र लगेचच धावत येतो, पळत येतो कबरेकडं आणि पाहतो तर त्या कबरेमध्ये फक्त येशूचे वस्त्र पडलेले आहेत आणि येशू त्या ठिकाणी नाहीये. पेत्र आक्सा भोगशी त्या ठिकाणी रडतो. प्रिया, मी पाहतो की येशू त्या ठिकाणी तिसऱ्या दिवशी जिवंत झालेला आहे आणि म्हणून त्याने मरणावर विजय मिळवला. प्रियानो, हे भाकीत आज आम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट रीतीने पवित्र बायबलमध्ये पाहायला मिळतं. हे भविष्य आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही, तर सत्य घटना आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणून येशू जर जिवंत झाला नसता तर ख्रिस्ती लोक नसते. येशू जर जिवंत झाला नसता तर पवित्र बायबल नसतं. येशू जर जिवंत झाला नसता तर ख्रिस्ती जीवन आणि धर्म नसता. येशू जर जिवंत झाला नसता तर आम्हीही जिवंत नसतो, लक्षात घ्या. म्हणून प्रियानो, एक प्रमाण त्याने पटवून दिलं आणि मरणावर विजय मिळवला आणि संपूर्ण जगाला एक सज्जन असा पुरावा त्याने दाखवून दिलेला आहे की येशू जिवंत झाला. म्हणून प्रियानो, हे आठ दिवस आम्ही पाहतो अत्यंत पवित्र आणि सन्माननीय दिवस आम्हाला या पवित्र सप्ताहामध्ये. ह्या दिवशी बऱ्याच चर्चेसमध्ये आनंद उत्सव केला जातो, बऱ्याच चर्चेसमध्ये गीत स्तुती स्तवन, बऱ्याच चर्चेसमध्ये उपवास आणि प्रार्थना करतात, बऱ्याच चर्चेसमध्ये आनंद उत्सव, कव्वाल्या, भजन, गाणे आणि वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटी चालू असतात संपूर्ण जगामध्ये वेगवेगळ्या भाषामध्ये. प्रियानो, आम्ही ह्या गोष्टी साजरा करणं अत्यंत महत्त्वाचं, एक सुवार्तेचा भाग आहे, एक देवाच्या सेवेचा भाग आहे आणि म्हणून ह्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये सतत आणि सतत आम्ही करणं गरजेचे बाब आहे. अशा प्रकारे ह्या पवित्र सप्ताहाचं महत्त्व आणि पावित्र्य आम्ही समजून घ्यावं. Thank you. Praise the Lord.